योगेश, आपण बघतोय की गुंगारा घालण्यासाठी नक्कीच योगेश मी तुमच्याकडे येतो, मात्र विनोद राठोड माझे सहकारी देखील आपल्या सोबत आहेत दिल्लीतनं. विनोद, आपण बघतोय की गुंगारा देण्यासाठी, कारण pakistan देखील अलर्टवरती आहे, त्यांचं जे रडार सर्व्हिलन्स आहे त्याला धोका देण्यासाठी कुठेतरी आपल्या या सगळ्या 20 एअरबेसचा वापर केलेला आहे. काय सांगशील विनोद?
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे आज सकाळी जे भारतीय सैनिकांनी, भारतीय वायुसेनांनी जी कारवाई केली आहे त्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर पुन्हा कारवाई करतील का यासारख्या अनेक भीतीने pakistan मात्र आता दबला आहे आणि भारत सरकार म्हणजे भारतीय वायुसेनांनी जी कारवाई आज सकाळी जवळपास 3 वाजता केली आहे त्यामुळे आता असं दिसतं की भारताने जे पुलवामामधील शहीद दहशतवाद्यांचं शहीद जे दहशतवादी कारवाईमुळे झाले होते त्या शहीदांना खरंच सलामी देण्याचं वेळ आली होती आणि त्यांना आज त्यांचा बदला घेऊन ते पूर्ण करण्याचं काम केलं आहे.
नक्की, मात्र हे सगळं होत असताना ही स्ट्रॅटजी अत्यंत महत्वाची आहे. योगेश यांच्याकडे मी जातोय. योगेश, आपण बघितलं की तब्बल 20 एअरबेस जे आहेत तर ते भारताने यासाठी वापरलेले आहेत. असं नाहीये की एकाच एअरबेसवरनं ही सगळी विमानं जी आहेत ती उडालेली आहेत, हे देखील वैशिष्ट्य आहे. त्यामुळे चोहो बाजूनी हे एअरक्राफ्ट जे आहेत फायटर्स ते पोहोचलेले असतील आणि त्यांनी उद्ध्वस्त केलेली आहेत, त्यामुळे गुंगारा देण्यात यशस्वी झालो आपण. एकूणच त्यांचं सॅटेलाइट सर्व्हिलन्स जे आहे, रडार सर्व्हिलन्स आहे त्याला.
एक गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे की पुलवामाचा हल्ला जेव्हा झाला तेव्हा अनेक तज्ज्ञांनी व्यक्त केलेल्या भीतीनुसार भारतीय सरकारनं ॲक्च्युली कारवाई नी जर्क अशा पद्धतीने केली नाही, तातडीनं काहीतरी घिसाडघाईनं कारवाई केली नाही. भारतीय सरकारनं पूर्ण वेळ घेतला, लष्करानं पूर्ण वेळ घेतला, हा हल्ला कशा प्रकारे केला जावा, हल्ल्याचं नेमकं स्वरूप काय असावं, अशा पूर्ण पद्धतीने त्याचा साकल्याने विचार करून हा हल्ला घडवण्यात आला. त्याच्यामुळेच pakistan ला we have caught their pants down अशा पद्धतीनं आणि आपल्याला दहशतवादाच्या या लढाईमध्ये हे इतकं धवल यश मिळालेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.